वंदन करून या ठिकाणी कथेचा अनुसंधान आता जेवढा मोठा नदी गावाचा विस्तार आम्ही ऐकला नदी गावाची अवस्था आम्ही पाहिली राममय वातावरण हनुमंताला पाहिलं गेलं आणि जेव्हा हनुमंत राया या ठिकाणी आले समोर पाहिलं तर समोर राम बसलेले वाटलं ना हुबे हुब

धर्म परमधर्मे बाबा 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 काय करतोय आधार आम्ही हवे रघुकुलातला तू छत्री तू वनारणामध्ये कोणालाही पाठव लागवणार तू ला वाबा काय करतोय आत्मावामाय दुःखाचा नायनाथ कारण ना सच्चिदानंद असणारा ना परमेश्वर सच्चिदानंद असणारा ना रा मातू इथं का

मला रामाली तुझ्यामध्ये पोचावत पण सगळं खोट रामा कौन चुकलं जर तुझ्यामध्ये मध्ये असती तिकडे काय झालं रामा अरे तिकडे भाग लक्ष्मणाला शक्ती लागलेली आहे बिभीषण छंद आणि खुशालला सोडून बाबा तू इथं आला बाबा असा विचार करू नको तुझ पु तुझ माझी नाही पुढेही पाहिषतोही लटिंगाची काही शब्द झालमत रा याचे अरे बाबा तुझ्या मध्ये पुरुषात असत हिता आला नसता आम्ही पुरुषाचा विषय सोडून दे तू पायीच व्य असतात तेवढी सुद्धा लाज रामा तुझ्यात शिल्लक राहिली नाही हा? लटके तुझी लटकी तुझी सोया छटी लटकी तुझी लटकांनी श्री राम बाबा मी तुझा भक्त होतो तुझा गुणगार ऐकलं तुझी कीर्ती ऐकली महिमा ऐकला पार बाबा सम खोट सम लटक नामा व्रत तुझे तुझे धर्म धर्म रघु बाबा लाच उपयोग राहील एवढ्या मोठ्या मग कुलातला तू चांगल्या घरातला तू इतका वाईट वाटशील इतका चुकीचा वाटशील स्वप्नात सुनावत पुरुषांत केला ती तुका वायाची वाढ वा। शात्र सो मित्र एवढं नाव कमवलं आज नीट वागला एक पत्नी एक वचनी मी भाग हटणार नाही पण गेलं मिनिटात आम्ही एवढं पुण्य केलं आणि एका पापामुळे एका बाबा लाभला कशाला बाबा बेबी साडीने बाबा सोडला एवढी मोठी आठवा पद्म आनंद आहे शेकडो करोडो आबो वनव बाबा केली त्यांचा माय माप बाबा तू खुशाल त्यांना सोडून आलाय लक्ष्मणाला सोडून आलाय आम्ही विचार आम्ही एक एक गोळ्या गोळ्या गिळू शकू ब्रह्मांड गोळ काय रावणाचे बळ जिंकावया आमे बाबा कशाची भीती होती आम्ही एक एक गोळ अगं माझ्या माझ्यासारखं तुझ्याकडे किती पठ्ठे येत आबा एकटा एक हनुमान लंका गाजून आलाय लंकेचा विषय सोडून दे देवा ब्रह्मांड केवढं असतं ब्रह्मांड सर्वांना माहिती केवढं असतं भवांड केवढं असत ही पृथ्वीमालेत बसती अशा अनंत सूर्यमाला आकाश गंगेत येतील आणि अशा आकाशगंगेचे अनंत भहुमांडवंत आणि अशा भगुमांडाला या का आमच्या सारखा यज्ञ पठ्या शेतात गिरिल एवढा बाबा मी पवा करी कि याची काय गरज होते गाई तळ माळी सो मित्र रणी सांडोनी सतवर कोणाला तू रघुवीर बन समोर धाडीला बाकी त्यांचं जाऊ दे वक्ताच नातर तुझं लक्ष्मणासोबत आहे बाबा लक्ष्मण तिकडं विवाह अवस्थे नृत्य पडलेला सूर्य उघायच्या आत जा लक्ष्मण उठला नाही लक्ष्मणाचा पार झाला वय तुम्ही सुद्धा तू हिता आला ते आला आणि माझ्याकडं तुझा बाण लावला असं का केलं वर ते शेने उठवून समजला तुझ्या मधलं सामर्थ्य समजलं खुश शेकंदामध्ये औषधी हुडकतो घेऊन जातो लक्ष्मण उलटवतो तेवढ्यावर थांबतला बिहून आला त्याचा सुद्धा कथा करतो म्हणजे तुला सुख बंदूर निसाडीला ऐकता भरता चकित झाला

गवी काळा प्रोटीन ना dito बाण्या दे कोणी नामांकित तत्वर येते पयाला गवी काळाचा सुद्धा विचार केवेत नाही गवी काळाला सुद्धा मौजित नाही कोणी य कुठला य इतक सामवते ह्याकडे तवी सुद्धा माझ्या बाराला आदर देऊन मान देऊन सन्मान देऊन हितप काय म्हणले म्हण युद्ध माझे त्वर त्वरा वयाच वाढ युद्ध चालू असलं पाहिजे आणि बघा बसतो वाम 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 रामाचा भक्त असला पाहिजे चौदा वरच्या पाठी पेटला रामे दारी आनंद वाटला भक्ताला मनात विचार करतोय बघ का वामा बघ झालं चौदा वर्ष होत आली माझ्या बाबाचं नाव ऐकलं नाही चौदा वर्ष होत आली माझा राम कुठे काय करतोय माहित नाही बर झालं आलाय रामानीच पाठवलाय हो कुठपर्यंत आलाय राम कधी येणार विचारून घेऊ विचार विचारभरात करतोय राम, राम भावात

जीवी जीवा समाधान रामचिंद प्रत्येकाच्या भगवद्गीतेमध्ये दे सांगितलेला आहे प्रत्येकाच्या उदयामध्ये वाम आहे सर्वस चहा मोदी प्रत्येकाच्या हृदयामध्ये वाम आहे जीवाच असताना राम आहे तैसा हृदयामध्ये म्हणजे हृदयामध्ये रामाशिवाय कोण नाही असा राम असा राम, राम दया कृपावलंय म्हणून हनुमंताला माझ्याकडे पाठवलं बघत विचार राम नाही येतो दिवस होतो कृपा करून पर्वत पाठविला रामाच नाम ऐकलं नाही आताची कथा नाही राम कुठे नाही पुन्हा पुन्हा भगत विचार प्रवर्ती सम्राज्य समग्र राम कथा सविस्तर सा आम सांगेल वानर अति चतुर दिसत आहे चुर दिसत दिसतंय

आनंद वाटलेला आहे प्रेम दाटून आलेला आहे आणि स आद स आद स अधिक अधिक आ स्व्या देश संधी झाली जर भंडारकरांच्या व्याकरणामध्ये आम्ही गेलो साधर शब्द तयार झाला म्हणजे आदर युक्त प्रेमयुक्त भावनेनं भक्तानं हनुमंताला रामाची कथा विचारायला सुरुवात केली के आलसी कोटोनी पुढची पर्वत काय म्हणून राम भेटी तुला कोपे करून हनुमंताला हात जोडले भक्तां हरमंता हनुमंता हनुमंता आरे बाबा तू कोण आहे इथ कशाला आलाय एवढं मोठं रूप का घेतलाय आणि एवढा मोठा मोठा दोन आदमी पर्वत काय घेऊन चाललाय मला सांग कुणाचं युद्ध चालू आहे लक्ष्मणाचं काय म्हणत होता लक्ष्मण तिथं सोडलाय नेमकं काय झालं लक्ष्मी झाला मुलगी कोण हे तू युदा हा या पुढे वाचकाची सेवा हरे भक्त बाराई चंद्रकांत महाराज पंढरपूर करूचकाची सेवा हरिभक्त सुभाष गायकवाड पंढरपूर हे करतील पर्वतकाच्या लागे नेतो सी, सी वेळोवेळा राम स्मरसी

वानला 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 का म्हणतोय वानला हरू गोष्ट अजून माहीत नाही वानला नेमकं काय भरगड कशाची गोष्ट आहे राम का, का, का म्हणतोय सविस्तर साथ पुन्हा पुन्हा भरत बोलत